नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज कोणाबद्दल माहिती द्यायची नाही आहे किंवा कोणाबद्दल तक्रार करायची नाही आहे, पण एक नम्रतेची विनंती करायची होती. ती म्हणजे एसटी महामंडळ असेल किंवा चालक वाहक असतील यां यांच्यासाठी. परवा काय झालं, मी एक दोन तीन दिवसाच्या मागे प्रवासात होतो. तो लाँग रूटचा प्रवास होतो, म्हणजे जास्त मोठा प्रवास होता, त्याच्यामुळे मला एस टीने जावं जावं लागलं. मग त्याच्यामुळे मी माझं काम आटपून येत होतो. येताना मी एस टीमध्ये बसलो होतो. मग मध्ये नाश्त्यासाठी गाडी थांबली. नाश्त्यासाठी गाडी थांबल्यावर कोणी वॉशरूमला गेले, कोणी नाश्त्यासाठी गेलं, कोणी चहा घेत होतं, तर कोणी कोल्ड्रिंक्स घेत होतं, असं चालू होतं. मग आम्ही पण आम्हाला हवं होतं एक एक कप चहा घेतला मी आणि माझा मित्र, आणि आम्ही आम्ही येऊन एस टीत बसलो होतो बसमध्ये. आणि तोपर्यंत एक म्हणजे निम्मे एक पॅसेंजर येऊन बसले होते गाडीमध्ये. आणि त्यात एक शेवटून दोन तीन नंबरच्या सीटवरती एक मुलगा आणि एक मुलगी बसले होते. आणि त्यात आम्ही बसलो होतो, आमचा आम्ही गप्पा मारत बसलो होतो. पण तेवढ्यात त्या पाठीमागच्या एका मुलाला फिट आली, म्हणजे मुलगा आणि मुलगी बसले त्यातल्या मुलाला फिट आली. त्यात त्या मुलीला समजलं नाही की काय करायचं. तेवढ्या त्या मुलीनं म्हणजे थोडासं शॉक बसल्यागत झालं तिला आणि तिनं पाणी पाजलं त्या मुलाला. तर ते पाणी काय पिलं नाही त्या मुलानं. मग ती घाबरली आणि तिकडं तिकडं विचारली, सा म्हणजे बघा म्हटली माझ्या याला असं असं झालंय असं. मग ते एक दोघं वयस्कर होते, म्हणजे पन्नाशीतले लोकं होते एक दोघं. तर त्यांनी काय केलं, त्यांना फिट आहे लक्षात आल्यानंतर त्या मुलीला सांगितलं की तू गडबडीने जा आणि हॉटेलमधून कांदा घेऊन ये म्हणून. तर ती मुलगी गेली गडबडीने कांदा आणायला, पण तिला वाटलं नव्हतं की इतकं सिरियस काहीतरी असेल असं. मग ते त्यांनी लगेच तत्परता दाखवून त्यांनी पा त्याच्या हातात चावी दिली. चावी देऊन त्याला ते शांत करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मुलगी आली कांदा घेऊन. कांदा घेऊन आल्यानंतर ती कांदा लावून प्रोसेस चालू झाली त्यांची, कांदा फोडून ते लावण्याची. तेवढ्यात कंडक्टर आले होते, कंडक्टर आणि ड्रायव्हर आले होते. ड्रायव्हरनी गाडी चालू केली आणि बाकीचे पॅसेंजर येऊपर्यंत ते हॉर्न वगैरे करत होते. मग कंडक्टरांनी त्यात लो उभं राहिलेल्या लोकांना विचारलं की तुम्ही असं गर्दी करून का उभारलाय, तुमच्या तुमच्या सीटवरती बसा, आपल्याला जायचं आहे मग आणि किती पॅसेंजर आले ते बघायचं आहे. तर मी आणि अनेक दोघा तिघांनी म्हटलं कंडक्टरांना, त्या एका व्यक्तीला फिट आलेली आहे आणि त्यामुळे लोकांशी उभारलेले आहेत आणि त्याचं ते उपचार चालू आहेत आणि तिला स्टेबल होऊ दे म्हणून. तर तो कंडक्टर फक्त म्हटला की ते वारं येऊ दे, वारं येऊ दे, तुम्ही बाजूला व्हा. आणि तो त्याच्या कामाला लागला. तो साधं समोर उभारला होता, तो म्हणजे पहिल्या दुसऱ्या सीटवरती उभारलेला, आणि हा मुलगा होता फिट आलेला जवळजवळ शेवटच्या एक दोन सीटवरती होता शेवटच्या. तर हा कंडक्टर तिथपर्यंत जाण्याची तत्परताही दाखवली नाही, म्हणजे तिथपर्यंत जा जावं असं त्या कंडक्टरला वाटलंही नाही. तो डायरेक्ट सिटी वाजू लागला, पॅसेंजर सगळे आलेत का विचारू लागला. आणि तेवढ्यात ड्रायव्हरांनी गाडी चालू केली आणि ड्रायव्हरांनी गाडी पुढे घेतली पण, म्हणजे सीट्स आल्यामुळे घेतली पण. पण नंतर त्या ड्रायव्हरांनी असू दे किंवा त्या कंडक्टरांनी असू दे, त्यांनी त्या जो पेशंट होता त्या पेशंटपर्यंत जाऊन त्या पेशंटला तू आत्ता बरा आहेस का हे विचारण्याची तसदी घेतली नाही. पण हे असं नसतं झालं पाहिजे, कारण का जर तुम्हाला तिथं एक वाटतंय म्हणजे ती सिरियस असू दे पेशंट नसू दे, पण तुम्ही त्या पेशंटपर्यंत जाण्याची जबाबदारी तुमची होती, कारण ते तो पॅसेंजर होता तो तुमच्या जबाबदारीवर होता, कारण तुमच्या बसमध्ये बसला होता आणि तुमच्या ब तुमची जबाबदारी आहे ती चालक आणि वाहकची जबाबदारी आहे की तुम्ही त्यांच्या डेस्टिनी येऊपर्यंत तुमच्या जबाबदारीवर तो पॅसेंजर असतो. त्याच्यामुळे त्या पॅसेंजरपर्यंत त्या कंडक्टरांनी किंवा ड्रायव्हरांनी साधं येऊन चौकशी तरी करायला हवी होती. ती मुलगी अक्षरशः घाबरली होती इतकी की रडत होती अक्षरशः ती. त्याच्यामुळे त्यांनी ही तत्परता दाखवली नाही. तर बाकीच्या मी ही मी हे म्हणत नाही की सगळेच कंडक्टर किंवा सगळेच ड्रायव्हर असं करतात, पण सगळ्या बाकी जे करतात त्यांना एक नम्रतेची विनंती होती की तुम्ही असं नका करू, कारण एखादा जीव हा एक दोन रुपयाचा नसतो तर लाख मोलाचा जीव असतो आणि तो ते त्याच्या घरच्यांचं किंवा त्याच्या त्याच्या जीवलगांचा तो काळजाचा तुकडा असतो. त्याच्यामुळे काहीही होऊ शकलं असतं एखाद्याला, तर ते असं नसलं झालं पाहिजे. तुम्ही त्याला येऊन विचारला विचारायला हवं होतं आणि समोर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करायला पाहिजे होता, निदान फोनवरून तर संपर्क करायला पाहिजे होता. आणि पेशंटची अशी कंडिशन आहे आणि मी काय करू, मी हॉस्पिटलला याला ॲडमिट करू की तुमच्या म्हणजे काय गोळी वगैरे किंवा त्याला काय केलं पाहिजे, उपचार प्र प्रथम उपचार केलं पाहिजेत हे विचारायला हवं होतं. तुम्ही व्हिडिओ कॉलवर असेल किंवा नॉर्मल कॉलवरती का होना तुम्ही विचारून त्या डॉक्टरांना विचारून तुम्ही त्याच्यावरती कारवाई करायला हवी होती. माझं पॅसेंजरनाही हेच सांगणं असेल की तुम्ही न शांत बसता त्या कंडक्टरना दबाव किंवा त्या ड्रायव्हरांना दबाव आणला पाहिजे की एखादी पेशंट जर समजा एखादा पॅसेंजरला जर समजा काहीतरी कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही समोर येणारं स्टेशन समोर येणाऱ्या हॉस्पिटल किंवा सम जवळ असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटला जमा करून ॲडमिट करून मग तुम्ही पुढं निघून गेलेलं कधीही बरं. कारण का एखाद्याचा जीव हा एक दोन रुपयाचा नसतो तर लाख मोलाचा जीव असतो तो. त्याच्यामुळे आपला जीव तो लाख मोलाचा आणि दुसऱ्याचा जीव कोवडी मोल असं नसतं, तर सगळ्यांचा जीव हा लाख मोलाचाच असतो. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती राहील की तुम्ही जर प्रवास करत असाल आणि असं काहीतरी घडत असेल, माझं तर म्हणणं आहे की असं कधीच घडू नये, पण जर घडत असेल तर तुम्ही सगळ्यांनी जागरूकता दाखवून तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मी कोणाला दोष देत नाही, पण एक विनंती करतो की असं नका वागत जाऊ. माणुसकी आपल्यात आहे ही दाखवत चला, माणुसकी आपल्यातली मेलेली ही कधीच जगाला दाखवायची नसते. त्यामुळे थोडी तरी माणुसकी शिल्लक असेल तर आपण या अशा लोकांना मदत केलं पाहिजे. त्याच्यामुळे ही विनंती करतो. आणि तुम्हालाही दिव्यांग व्यक्तींनाच मी फक्त म्हणत नाही आहे, पण बाकीच्यांनाही सगळ्यांना मदत केलं पाहिजे. ती नॉर्मल व्यक्ती होती तरीही त्या नॉर्मल व्यक्तीला मदत करायलाच पाहिजे. कारण एखाद्या समजा म्हाताऱ्या व्यक्तीला किंवा एखाद्या दिव्यांग व्यक्तीला जर कमी जास्त काहीतरी झालं असतं तर त्यात जीव जाण्याची किंवा त्यात त्याला कमी जास्त होण्याची चान्सेस खूप जास्त असतात, कारण तो आधीच वीक असतो व्यक्ती, दिव्यांग असेल किंवा म्हातारा असेल, म्हातारा म्हातारी असेल तर ते वीक असतात. त्याच्यामुळे त्यांना तुम्ही तत्परता दाखवाल दाखवली पाहिजे, कंडक्टर असतील किंवा ड्रायव्हर असतील यांनी, किंवा बाजूचे आजूबाजूचे जे तरुण पेशंट तरुण पॅसेंजर असतात तर त्यांनीही तत्परता दाखवली पाहिजे. तिथं त्या पेशंटजवळ कोणीही गेलं नव्हतं हे वाईट वाटलं आम्हाला की तिथं जाऊन त्यानं ज्याला काय कळतं त्यांनी ते तिथं उपचार करायला हवे होते खरं म्हणजे, तर तरी तत्परता दाखवली पाहिजे ही नम्रतेची विनंती करतो. आणि तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.